Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
शेतकरी कामगार पक्षाचे नवीन पक्ष कार्यालयाचा उद्घाटन समारंभ हे अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर बुधवार दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पार पडला. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, जयश्री पाटील, माजी विरोधी पक्षनेता प्रीतम म्हात्रे, अतुल म्हात्रे, माजी नगरसेवक गणेश कडू, माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर पाटील, माजी नगरसेवक रवींद्र भगत, देवा पाटील, रवी पाटील, जगदीश घरत, राजेश केनी, विजय पाटील, देवेंद्र मडवी, कृष्णा भोईर, विलास फडके, जयश्री घरत, दीक्षा जाधव, आनंदकुमार पाटील, प्रसाद पाटील सह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी पनवेलचे माजी आमदार बाळाराम पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
ते कार्यकर्ते हीच आमची आत्तापर्यंतची ताकद राहिलेली आहे आणि त्या अनुषंगानं होणाऱ्या या निवडणुकांमध्ये सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य असतील, नगर परिषदेचे सदस्य असतील किंवा महानगर परिषदेचे सदस्य आणि तदनंतर पदाधिकारी या कार्यालयाच्या माध्यमातून निवडून द्यावे हा आमचा मानस आहे. त्या दृष्टीनं आम्ही सारे कामाला लागणार आहोत आणि मला विश्वास आहे जो जोश, जो उत्साह कार्यकर्त्यांचा आज मी अनुभवतोय तो माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं आगामी कालखंडामध्ये या निवडणुकांना सामोरं जाताना एक वेगळी ऊर्जा देऊन जातोय आणि मी माझ्या सहकार्यांना आश्वस्त करतोय की निश्चितपणानं आपण आपल्याला अपेक्षित असल्यापेक्षा जास्त यश या कार्यालयाच्या माध्यमातून मिळू. आपण जरी छेडला असला तरी कालच आमची बैठक झाली. काल जे एम म्हात्रे साहेबांनी त्यांची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केली, पण पुढे ते काय ते करतील हा अंदाज मी सांगण्यापेक्षा तो तुम्ही जे एम म्हात्रे साहेब किंवा प्रीतम म्हात्रे यांना विचारलं तर बरं राहील. माझ्यापुरता मर्यादित जो विषय असेल तो मला विचारा, मी त्याची उत्तरं देतो.
शेतकरी कामगार पक्षाने आतापर्यंत नेहमीच महिलांना त्यांच्या गुणवत्तेप्रमाणे काम करण्याची संधी दिलेली आहे. त्यामुळे पक्षामध्ये महिलांना नेहमीच प्राधान्य देण्यात आलेलं आहे. नवीन ऑफिसमध्ये महिलांना असंच प्राधान्य मिळेल आणि या नवीन ऑफिसमधून आम्ही उत्कर्षाकडे वळू असा एक स्वदी शुभेच्छा सर्वांसाठी देऊन मी ह्या अक्षय तृतीयेच्याही सगळ्यांना महिलांना शुभेच्छा.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.